नमस्कार, gauraais food recipe आपले खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतोय कोलंबी मसाला. खूप सुंदर असा कोलंबी मसाला तयार होतो. तुम्ही भाकरी, चपाती कशाबरोबर खा, खूप अप्रतिम लागतो.
तर कोलंबी मसाल्यासाठी आपण कढईमध्ये कांदा घातलेला आहे. हे तीन मीडियम साईजचे कांदे, कढीपत्ता आणि टोमॅटो आणि थोडंसं मीठही घालून घेतलेलं आहे मी आधी. आणि छान असं आपण परतून घेऊयात, तेल सुटेपर्यंत छान असं परतायचं आहे कांदा. तर कांदा छान असा परतून झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट घालूया आणि छान असा खमंग आपण परतून कांदा, टोमॅटो, आलं लसणाची पेस्ट छान अशी परतली गेली आहे. छान असं तेल सुटलं आहे. त्यावर आपण कोलंबी घालून घेतली आहे. कोलंबी घातल्यानंतरही आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे, कमीत कमी दोन ते तीन मिनटं. आपली कोलंबी छान परतली गेली आहे, छान सुगंध सुटला आहे. आता ह्यावर आपण मसाले घालूया. मसाले म्हणजे आपण जास्त असे मसाले घालणार नाही आहेत, फक्त हळद, मीठ आणि आपला घरगुती मसाला एवढंच घालायचं आहे. आणि छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे अगदी त्याचं तेल सुटेपर्यंत. त्यानंतर मी त्यामध्ये दोन कोकमसुद्धा घातलेले आहेत, दोन ते तीन, तर तेही छान परतून घेऊया आपण. अर्धा एक मिनटं परतत परतल्यानंतर त्यामध्ये मी लाल काल काश्मीरी मिरची घातली आहे आणि ती छान आपल्याला परतून घ्यायची आहे. छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला कमीत कमी अर्धा एक मिनटं परतून घेऊया. हे बघा, फास्ट फ्लेमवर आपल्याला छान परतायची आहे ती. छान अशी कोलंबी परतली गेली आहे. त्यावर आपण थोडंसं पाणी घालूया आणि पाणी घालून छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून कमीत कमी तीन ते चार मिनटं आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे कोलंबी. तशी आपली कोलंबी छान तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, अगदी सुंदर अशी कोलंबी आपली तयार आहे.